नमस्कार, मी Rahul Kulkarni. खरं तर दोन परस्पर वेगवेगळ्या घटना आहेत. एक न्यायालयीन प्रक्रिया आहे आणि त्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आपण कोणताही अन्वयार्थ काढणं अत्यंत चुकीचं आहे. पण छगन भुजबळ हे आता ओबीसी समाजासाठीची निर्णायक लढत लढतायत असं दिसतंय त्यांच्या एकूण वर्तनावरून. कारण काल मंत्री छगन भुजबळ यांनी असा आरोप केला की खाडाखोड असलेल्या कागदपत्रांच्या आधारे ओबीसी प्रमाणपत्र दिली जात आहेत. आज खरं म्हणजे हिंगोलीमध्ये पन्नास मराठा समाजाच्या मंडळींना ओबीसी प्रमाणपत्र कुणबी जातीची दिली गेली. लातूरमध्ये पण दोन तीन दिली गेली आणि बहुतेक सगळ्या मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये असं एक करण्याचे आदेश असावेत किंवा तसं प्रशासकीय यंत्रणा करते आहे. अशा वेळेला की जेव्हा खोट्या आणि खाडाखोड केलेल्या कागदपत्रांच्या आधारे ओबीसी कुणबी प्रमाणपत्र जारी करण्यात आली आहेत असा आरोप छगन भुजबळ यांनी केला. आणि कुठे केला तर ओबीसी विषयक उपसमितीच्या बैठकीमध्ये ते बोलले. मराठा समाजाला गेल्या तीन वर्षात पंचवीस हजार कोटी रुपये तर ओबीसींना पंचवीस वर्षात केवळ अडीच हजार कोटी रुपये दिलेले आहेत, ही पण आकडेवारी त्यांनी समोर आणली. आणि त्यामुळे असं दिसतं आहे की ओबीसी समाजाला कसा वेगवेगळ्या पद्धतीच्या अन्यायाला सामोरे जावं लागतं आहे असं एकूण चित्र तयार होतं आहे. आणि खास करून तेव्हा की जेव्हा देवेंद्र फडणवीस सतत सांगता आहेत की या संदर्भामध्ये राज्य सरकार कुणावरती अन्याय करणार नाही, कोणतीही खोटी प्रमाणपत्र दिली जाणार नाहीत. परवा देवेंद्र फडणवीस हे बोलले आणि आज छगन भुजबळांनी ह्या संदर्भातले सगळे पुरावेच तिथे सादर केले. त्यामुळं राज्याचे जे प्रमुख आहेत ते प्रमुखच कसं चुकीची आणि दिशाभूल करणारी माहिती ओबीसी समाजाला देतात अशा पद्धतीचा संदेश हळूहळू हळूहळू पाझरत चाललाय. आणि म्हणून मी म्हटलं की ही एक प्रकारची निर्णायकी लढाई छगन भुजबळ लढताना दिसतात. ते काल असं म्हणाले की ओबीसी समाजाची लोकसंख्या चोपन्न टक्के असून एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेतही ते नमूद आहे. एवढ्या लोकसंख्येसाठी पाच कोटी रुपयाची तुम्ही तरतूद केली आहे, खूप फुटकळ तरतूद आहे. ती कुठे केलेली आहे तर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला सातशे पन्नास कोटी रुपये देण्यात आले. सगळ्यांना माहिती की अण्णासाहेब पाटलांनी पहिल्यांदा राज्यामध्ये आरक्षणाची मागणी मराठा समाजासाठी केली आणि त्या मागणीची पूर्तता होत नाही म्हटल्यानंतर त्यांनी आत्महत्या केली. तर त्यांच्या नावानं जे हे महामंडळ आहे त्या महामंडळाला कर्ज पुरवठ्यासाठी सातशे पन्नास कोटी रुपये दिले आणि दुसरीकडे मागासवर्गीय विकास महामंडळाला मात्र केवळ पाच कोटी रुपये दिले. ही जी मोठी तफावत आहे आणि त्या सरकारकडनं की जे सरकार सतत म्हणत आहे की आमच्या डीएनए मध्येच ओबीसी आहे, तर हे छगन भुजबळ सतत सांगत आहेत आणि त्या संदर्भामध्ये कागदपत्रांचे पुरावे ते देत आहेत. तर त्या बैठकीमध्ये ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे होते, पंकजा मुंडे होत्या, गण गणेश नाईक होते, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे होते. तर त्यांच्यापैकी छगन भुजबळांची भाषा ही अत्यंत आक्रमक आहे. अशा वेळेला एक दुसरी घडामोड छगन भुजबळ यांच्या संदर्भातली घडली आणि ती आहे बेनामी मालमत्तेशी संबंधित जो खटला होता तो पूर्ववत करायला न्यायालयाने सांगितलं.
काय सांगितलं? तर मंत्री छगन भुजबळ यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांशी संबंधित असलेल्या बेनामी मालमत्तेशी संबंधित असलेला खटला पुन्हा सुरू करा. हे विशेष न्यायालयानी म्हणजे सत्र न्यायालयाने सांगितलं. उच्च न्यायालयानं यापूर्वी ही कारवाई थांबवली होती, पण असं म्हटलं होतं की ती केवळ तांत्रिक मुद्द्यावरती आम्ही थांबवत आहोत. या आदेशानुसार भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबियाविरुद्ध खटल्याची सहा ऑक्टोबर रोजी खासदार आणि आमदाराशी संबंधित असलेल्या खटल्याचं कामकाज पाहणाऱ्या विशेष न्यायालयात सुनावणी सुरू आहे. प्राप्तिकर विभागानं दोन हजार एकवीस मध्ये भुजबळ यांच्या कुटुंबातील सदस्य, ज्याच्यामध्ये Armstrong infrastructure private limited, Parvesh infrastructure construction private limited आणि देवेशा कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड या कंपन्यांच्या कथित बेनामी मालमत्तेच्या आरोपासंदर्भामध्ये कार्यवाही सुरू केलेली आहे. केंद्रीय यंत्रणेनं दोन हजार आठ नऊ आणि दोन हजार वीस अकराच्या आर्थिक वर्षात बेनामी व्यवहारामध्ये सहभागी असलेल्या लाभार्थी कंपन्यांचे मालक आहेत भुजबळ असा आरोप केला होता. आणि ही जी बेनामी बनावट पद्धतीनं बेनामी मालमत्ता मिळवल्याचा आरोप भुजबळावरती आहे, त्याला विशेष न्यायालयानं दोन हजार एकवीस मध्ये आरोपींना समन्स बजावलं होतं. त्याच्यामध्ये भुजबळ, त्यांचा मुलगा पंकज, पुतण्या समीर यांच्यासह ह्या सगळ्याच आरोपींनी त्या नोटिशीला उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं. उच्च न्यायालयाने गेल्या वर्षी भुजबळाशी संबंधित असलेल्या तीन कंपन्यांची कथित बेनामी मालमत्ते संबंधितली तक्रार फेटाळून लावली. त्यात मुंबईतील मालमत्ता, गिरण साखर कारखाना, गिरणा साखर कारखाना आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा दाखला देऊन न्यायालयाने असं म्हटलं की या संदर्भामध्ये तुमची तक्रार जी आहे ती आम्ही फेटाळून लावतोय. पण खासदार आमदाराशी संबंधित असलेल्या विशेष विशेष न्यायालयाचे न्यायाधीश सत्यनारायण नामंदर यांनी या प्रकरणी काल असा आदेश दिला की उच्च न्यायालयाने खटला रद्द करताना प्रकरणातले जे तथ्य आहेत त्याच्या गुणवत्तेला स्पर्श केलेला नाहीये आणि त्यामुळं न्यायालयाच्या आदेशाचं अवलोकन केल्यानंतर असं दिसतं आहे की केवळ तांत्रिक कारणास्तव रद्द झालेली ही जी तुमची तक्रार होती ती पुन्हा आपल्याला सुरू करायची आहे. आणि ह्या संदर्भामध्ये आर्मस्ट्रॉंग इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड आणि ह्या सगळ्या संदर्भातली जी तक्रार होती त्या तक्रारीची पुन्हा चौकशी होणार आहे. आता भुजबळांच्या संदर्भातली जी बेनामी संपत्ती आहे त्याचे तपशील काय आहेत बघा. तर आर्मस्ट्रॉंग इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेडमध्ये पंकज भुजबळ जे छगन भुजबळांचे पुत्र आहेत, समीर मगन भुजबळ जे छगन भुजबळांचे पुतणे आहेत आणि सत्यन अप्पा केसकर केसरकर सॉरी करा. ही कंपनी बावीस मे दोन हजार सहाला नोंदणीकृत आहे. मुंबई आणि महाराष्ट्र तिचं ऑफिस आहे. अधिकृत भांडवल आहे केवळ दोन पूर्णांक पाच कोटी आणि भरणा भांडवल हे एक पूर्णांक आठ कोटी रुपये. या कंपनीमध्ये भुजबळ कुटुंबियांचा सहभाग हा नियंत्रक म्हणून आहे. आणि परवेश कन्स्ट्रक्शन कंपनी ही सुद्धा पंकज भुजबळ आणि समीर भुजबळ यांच्या संयुक्त मालकीची आहे. या कंपनीच्या शेअर विकासासंदर्भामध्ये जो काही व्यवहार आहे त्याच्याबद्दल संशय आहे. मुंबईतल्या आणि इतर ठिकाणच्या पुनर्विकासाच्या योजनेमध्ये ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी काम करते आणि बहुतेक सगळ्या कंपन्यांमध्ये छगन भुजबळ, पंकज भुजबळ, समीर भुजबळ हे सगळे आरोपी, त्यांची नावं आहेत आरोपी म्हणून. आणि आजवर छगन भुजबळ यांच्या संदर्भामध्ये असे आरोप खूप झालेले आहेत. तेलगी प्रकरणापासून ते ते सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना अक्षरशः ते नोटा मोजण्याची मशीन घेऊन बसायचे वगैरे, अशा पण त्यांच्यावरती वेगवेगळ्या संदर्भामध्ये तक्रारी आणि वदंता होती. या वेगवेगळ्या कंपन्यांच्या मार्फत विविध ठिकाणी मालमत्ता जसं मुंबई, नाशिक आणि पनवेल ही खरेदी केली आणि त्याची मालकी त्यांनी स्वतःकडे राखली. काही शेल कंपन्या होत्या, जे बेनिफिशियल ओनर आहेत या कंपन्यांचे ते सगळेच भुजबळ कंपनी त्या कुटुंबातले सदस्य आहेत, असा सगळा त्यांच्यावरती आरोप आहे. आणि त्या आरोपाच्या अनुषंगाने वित्तीय वर्ष दोन हजार आठ नऊ आणि दोन हजार दहा अकरा मधल्या व्यवहारांची नोंद आणि खरेदी केलेल्या मालमत्ता याची तपासणी केली गेली आणि भुजबळ कुटुंबियांच्या विरोधामध्ये प्रत्यक्ष लाभ त्यांनी घेतला हे आरोप पण सिद्ध झालेले आहेत आयकर विभागाच्या संदर्भात. म्हणजे मुंबई हायकोर्टाने जेव्हा हा तक्रार तांत्रिक मुद्द्यावरती रद्द केली, नंतर पुन्हा आयकर विभाग कोर्टामध्ये गेला आणि बऱ्याच वेळेला देवेंद्र फडणवीस हे सतत सांगत राहतात की जे लोक भारतीय जनता पार्टीमध्ये आले किंवा सहयोगी झाले त्यांच्या संदर्भातल्या कोणत्याही तक्रारीची आम्ही चौकशी थांबवलेली नाही. तर आयकर विभाग पुन्हा या संदर्भामध्ये तक्रार घेऊन गेला. याचा अर्थ मधल्या काळामध्ये जे महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या काळातली ही घडामोड आहे की नंतरची घडामोड आहे हे तपासून बघायला हवं. पण काही जरी असलं तरी एकीकडे छगन भुजबळ हे जे निर्णायक लढाई लढतायत त्याच वेळेला अशा संदर्भात छगन भुजबळांच्या विरोधातली संपत्तीची चौकशी सुरू झालेली आहे. या दोन्हीचा काहीही एकमेकाशी संबंध नाहीये. लोक याचं काहीही विश्लेषण करतात, अत्यंत चुकीची मांडणी करतात, न्यायालयाच्या कामकाजावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. असं करायची गरज नाही. पहिल्यांदा छगन भुजबळ निर्णायक लढाईच्या कोणत्या टप्प्यावरती हे तुम्हाला मी सांगितलं. दुसऱ्यांदा छगन भुजबळ यांच्या संदर्भामध्ये जे सतत म्हणजे महाराष्ट्र सदनाच्या बांधकामापासून ते त्यांनी केलेल्या जुन्या कुठल्या कथित तेलगी प्रकरणापर्यंत अनेक संदर्भामध्ये भुजबळ यांच्या संदर्भामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. ते काय आहे, ती शेल कंपनी कोणती, हे तुमच्यासमोर मी मांडलं. कारण ते एरवी छगन भुजबळांचं नसतं आणि ते आता ओबीसीच्या ह्या आंदोलनाच्या टप्प्यावरती नसते, ते सत्तेतले सहभागी घटक पक्ष नसते, ते मुख्यमंत्र्यांनी ओबीसी संदर्भामध्ये जाहीर केलेल्या भूमिकेला सतत छेद देताना दिसले नसते तर कदाचित त्याचं आपल्याला विश्लेषण सुद्धा करायची गरज पडली नसती. पण ते करावं लागणार आहे. कारण मी पुन्हा सांगतो की जसं महाराष्ट्र एका विशिष्ट टप्प्यावरती आहे तसंच काही राजकारण्यांचे, विशेषतः जे ओबीसी समाजाचे नेते आहेत त्यांचं राजकारण सुद्धा एका विशिष्ट टप्प्यावरती आहे. त्यात छगन भुजबळ हे अग्रस्थानी आहेत. Either he could become a winner or he could be absolutely a big loser. थांबूया आपण इथे.